भावांनो, चाललोय मासे पकडायला. आणि मासे पकडायला कोण कोण आहे तर पप्पा, मी, आमचा दादा, बारका बंधू दादा. तुझ्या आईला भेलो मी. हे बघा आमचा दादा.
आपा.
हो माय भावांनो, तर आलोय मासे धरायला. आता मासे धरणार बघा नक्की. जाळा आणलंय, सगळ्या गोष्टी आहेत. मासे धरून आजी नंबर एक बाहेर झाली पाहिजे. बघा ब लय बडे बडे मासे आहेत, मोठे मोठे मासे आहेत बघा. याच्यात दिस दिसणार नाहीत, जरा पाणी हलतं या नाही, असे दिसणार नाहीत मासे. भरपूर मोठे मोठे मासे आहेत. अशी नंबर एक भाजी करणार म्हणतात, नाद करायचं नाही. मासे पकडायचे का पकडायचे तर भावांना हिडू शेवटपर्यंत बघत राहा, माझी एवढीच विनंती तुम्हाला. तर ह्या बघा आमचे मासे धरायला चालू आहेत. आणि आमचा दादा हा बघा इकडे बुडलाय खाली. आणि जवळजवळ आम्ही बकेटभर मासे धरले. हे बघा, हे बघा सगळे चिलप. ए दादा काय झालंय? अरे वा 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 वा, भेट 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 भैया. तर हे बघा असे मासे धरले जबरदस्त भावानो आज.
भाऊ बहिणी सगळे मासे खाय.
हे बघा सर्वांनी मासे खायला या. बघा दादा आपला मासे धरतो आम्ही, दादा, मी, आबा. हे बघा आणि भरपूर मासे धरले ना, भाजी नंबर एक होणार आज. तर सर्वांनी व्हिडिओ बघत राहा. हे दाद्या बोल की.
खायसाठी तिघ जण आहेत, हवाय तर तुम्ही पण या.
हा हा अरे बघा नाद करायचं ना भावांनो, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा.
हा बा ते मटण काढून
तर बघा मासे चिलापी चिलापी
घालून आबा दोन वर्ष बाहेर टाकलेली
आज बऱ्याच दिवसातून मासे धरले ना.
ही हुकून गटली या, हुकून गटली.
आणि आपण धरायला गेल्यावर मासा धरल्याशिवाय वापस येत नाही. असं नाद करायचं नाही, अशीच भाजी होणार लवकरात लवकर. आता दम निघा नाही, आणलंय सगळं. आणि हा हौदात लागला डोळ्या घ्यायला इथं. हा हे तसला तांब्या आहे बघा. धर ना धर. हा हे बघा भावानो, बघा पाण्यात एक सोडली आणि बघा दादा तिकडे वांबट एक सोडली या आपल्या घरच्या हौदामध्ये.
कुठे आहे ती?
आबा
आहे इकडे, हे इकडे.
बघा बघा ही वांबट आली खवळ, आली खवळ. तरी दुसऱ्या टायमाला ठेवली. हे बघा भावानो, हे बघा ही वांबट, वांब म्हणतात बघा हिला.
एक सांड पोळ्या दोन तिला जावा तुम्हाला आता. मस्त पाहिजे,
आज नंबर एक भाजी होणार अशी सगळ्यांची.
जबरदस्त.
आयो बाबा हो चावतय, हर काटा आणतय ते.
तिकडे या.
आबा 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 आबा.
तर हे बघा आता रेडी झालंय सगळं धुवून ठेवून. आता थोडक्याच वेळामध्ये भाजी बनवायची या. आणि तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा भाऊ, बघायसारखा होणार आहे सर्वांना. तर आमच्या पिल्लूसाठी या या नळ्या काढायला लागलोय मुरकुल. अरे बापरे, जबरदस्त बघा, एक मिनिटात करपलं सगळं, बोंबललं, तेल बी सगळंच ते आलं बाहेर. आमच्या पिल्लूसाठी मुरकुल बघा गेलं करपून. आणखी टाकतो जरा, खाऊ दे त्याला, कोण खाणार आहे, दुसरं टाकतो जरा. बघा आता बसा नाही याच्यात, तर करपलं राहिलेलं मला पोळालं. अरे देवा, अरे हो तर बाबा नो, ह्याला तेल सगळं संपून गेलं माझं मासं बनवायचं. पिलू बस हो इकडे. तर बाबांनो तेल भरपूर तापलंय, मस्त खाली घेतो जरा, गार होऊन देतो. आणि मासे तळायचे बघा, मोबाईल नीट धरणाशी इकडे मासे दाखव बघा. त्याच्यासाठी डाळवा, खोबरं, लसूण सगळं मिक्सरमध्ये घालून घेतलंय. हळद मीठ लावून मासे ठेवल्यात. आणि आपल्या घरीच बनवायला लागलो सगळं. मी दिसतोय क्लिअर का? आपल्या घरीच बनवायला लागलोय सगळं. आजच्या दिवस आहे घरी, उद्या निघायचं ड्युटीला आपल्या. मोबाईल सरळ आडवा धर. उद्या निघायचं ड्युटीला. बाबांनो एक मासा टाकून बघतो. इथं जर का हे बघा, नंबर एक आहे का नाही मागा सर जरा मला क्लिअर घे ना.
तुम्हीच म्हणला त्याच्यावर.
तर बाबांनो वांबट तळाय चालू आहे, फ्राय बनवायचा आहे थोडा साधा. I P नको एवढा, आपल्याला जमणार पण नाही. पोळलं रे बाबा.
भावांनो नंबर एक असं होणार आहे. कुठे आहे? तर भावांनो आता मासा तळाय टाकतोय बघा, चिलापी. पोळायची पण भीती वाटते बघा. तर आडवा मोबाईल धर. मासा कसा फुगायला लागला बघा. आपल्या गरीबासारखं जसं जमतंय असं करतोय. आणि आवडलं तर नक्की शेअर करा सर्वांना, आपल्या मित्रमंडळींना. तर भावांनो बरं आहे, नंबर एक आहे का नाही? आडवा धर ना मोबाईल.
आडवं ना.
आज घरी आहे निवांत म्हणून. तर भावांनो हे बघा नंबर एक असं तळलंय आणि चार पाच पीस तळायचे असे, आणि दुसरी भाजी बनवायची. ओ असं म्हणजे भाजी अशी नंबर एक करणार, अर्ध्या माशाची आणि अर्धे मासे तळणार आहे. तर मला जर काही चुकलं तर मला सांगा, त्याचा मी नवीन आहे बनवायला, म्हणजे मासे तळायला पहिल्यांदा. तसं आता दम निघा नाही, बनवायचं आणि खायचं काम करायचं पद्धतीचं, दुसरं काय नाही. उद्या सकाळी गाडी घेऊन आपल्या आपल्या रनिंगला निघायचं गुजरातला. तर भावांनो आवडला तर नक्की शेअर करा आणि व्हिडिओ पुढं पूर्ण पाहत राहा. आणखी भाजी बनवायची, मी स्वतः माशाची भाजी बनवणार आहे, त्यासाठी अहो थोडं व्हिडिओ पाहत राहा सर्वजण. हे बघा असं नंबर एक असं तळलंय. हो तर भावांनो आता बघा सगळं वाटण एकदमच टाकून द्यायला लागलोय. विषय असा झालाय, ब्लॉकचे सगळं गोळ होऊन बसलाय, लाईट गेली म्हणताना आता चुलीवर करायला लागलोय. चुलीवर काय वाईट होत नाही असं, पण चुलीवर बनवायचा वेळ आली. लाईट गेल्यामुळे लाईट नाही, बॅटरी लावून चालू आहे. तर भावांनो भाजी नंबर एक व्हायला लागली, झाली, मासे तळून झाल्यात, फ्राय बनवलाय आणि सगळ्याच गोष्टीचं कमी नाही भाजीला. पण आता धरायला मला काही नाही, मला ही लय पंचायत मोठी झाली. अंधार असल्यामुळे घोळ झाला सगळा बरं का. जरी चुकलं तरी बघा आता काय थोड्या टायमामध्ये रेडी होतंय सगळं. भावांनो बघा नंबर एक झालंय का ते.
आता टाकले पाणी आणि आता एक अर्धा घंटा शिजून द्यायचं. अर्धा घंटा शिजल्यावर नंबर एक असं शेरवा तयार होणार. भाजीला साहित्य भरपूर टाकलंय आणि लय लय मोठी बनवायची नाही, हिशोबातच. प्रकाश गेलाय जुन्या घराकडं मासे घेऊन, म्हणून दोघापुरतीच भाजी बनवायची. गप्पा मारण्याच्या राड्यात सगळी बोंबाबोंब होऊन बसली. तर भावांनो चला बघा काय झालं, लाईट गेल्यामुळे अंधार पडला. अंधार पडल्यामुळे थोडा बॅटरी लावावं लागली या आणि चालू आहे सगळं. तर चला आता डायरेक्ट जेवायचंय. तर तुम्ही पण जेवण करा भावांनो, जेवण नसलं केलं तर, नाहीतर जेवायला या. तर भावांनो जेवण चालू केलंय बघा, लाईट नव्हती, लाईट आली आता. आणि हे बघा भरपूर खाल्ले आणि अजून खायचं एवढं, आता काहीच ठेवणार नाही, पूर्ण खायचंय, काही ठेवायचं नाही कसलंच. तर आवडला तर नक्की शेअर करा, नक्की कमेंट करून सांगा मला. हे बघा कसलं भारी, हे बघा व्हिडिओ मोठा होईल सर्व मिळून. तर कोणी सबस्क्राईब करायचं राहिला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद भावांनो.